आज आम्ही सगळे आलोय माझ्या कपड्यांची शॉपिंग करायला. इथं हा एक ड्रेस मी घेतलेला आहे. बघा, तुम्हाला कसा वाटला? आवडला तर मला नक्की सांगा कमेंट करून. तर मग आपण आपला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया.
करून देतो तुम्ही घ्या, मी डायरेक्ट करून देतो. आपला रोज नाही जास्त एवढं हेच नाही असे.
आणि रेग्युलर यूजला पण पाहिजे ना आपलं टी शर्ट आहेत का?
हा, हे इथे लावले रेग्युलर साडी कुठं
असं वापरायला. आणि ह्याची काय रेंज आहे? छोटी पडायची नाही, छोटी वाटते.
नाही, इन ड्रेस येऊ त्याला.
आपण होती थोडीशी. किती एक शर्ट
बघ.
होती ना.
हां, आणि एक त्यांनी घातलेला.
स्लीव निकाल के देख बेटा, हाथ थोड़ा जा रहा है उसका स्लीव.
बुटी, मला दे ना तुझी शर्ट. शर्ट दे ना.
मोठा आहे का थोडा?
दे ना तुझं शर्ट.
आणि त्याच्या हात वरतीच आहे.
तसं परफेक्ट आहे आता, पण थोडं.
पॉपकॉर्न पण भारी.
किती नंबर आहे?
पॉपकॉर्न मध्ये ह्याचे सा- मापाचे नाहीत का?
पॉपकॉर्न मध्ये आता येणार आहे.
पकडात.
परत येईल तुमच्या.
द्या, थांब थांब.
हे का? ग्रुपमध्ये ऍड केलं, काय नवीन आलं की टाकलं त्याच्यावर असं.
चालतंय चालतंय.
तो नेव्ही ब्लू येईन ना. काय है.
मस्त शॉपिंग करून मी आलो माझ्या आजी बाबाकडे शॉपिंग दाखवायला. बघा, माझा एक चष्मा पण भेटला मला तिथं. आणि बघा, इथं मी सगळे कडधान्य एकत्र करत होतो आणि आजी मला बडबड करत होती.
देवा देवा, तुला उपाशी ठेवायचं आणि दोन दिवसांनी जेवायला द्यायचं हो ना? उठ, नाचून दाखव मला. वा.
नाही, पाणी तिकडे.
अगं बाई.
आज्याला आज दे जा.
चहा झाला.
आज्याला सांग चहा जा, गॅस बंद कर म्हणा आज्याला. आज्याला सांग गॅस बंद कर. जा तिकडं, आज्याला सांग, बोलो आज्याला, बोलो जा आज्याला, बोलो आज्याला, सांग गॅस बंद कर जा.
हात बघा कसं करतोय. अय डुगी, इकडे इकडे चल, इकडे ये. गॅस बंद कर. देवा, चहा घ्यायचा का? धर चहा. ए ए, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ये इकडे ये.
त्याला मज्जा वाटते. पाय वर करून राहिलं.
मुद्दाम पायवर करतो.
अय, झालं आता, बस झालं.
परत आम्ही तिथून निघून तुळशीबागेत जाऊन पण शॉपिंग केली, मस्त आईस्क्रीम खाल्ली आणि चाललो आता घरी.